नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. जाणून घेऊ सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ज्येष्ठ शिवसैनिक आणि बाळासाहेब ठाकरे यांचे अतिशय निकटवर्तीय आणि विश्वासू सहकारी राजेंद्र उर्फ राजन मोरवाले यांचे 26 मार्च रोजी सकाळी निधन झालेले आहे. मित्रांनो, आपण देखील या शिवसैनिकाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. विरार येथील संजीवनी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. 1970 साली त्यांनी ठाकूरद्वार शाखेचे शाखा प्रमुख राहिलेले मोरवाल यांनी शिवसेनेच्या स्थापनेपासून अखेरपर्यंत प्रामाणिक आणि निष्ठेने काम केले. मुंबई पोर्ट ट्रस्ट स्थानीय लोकाधिकार समितीचे माजी सरचिटणीस तसे वाशी विभाग प्रमुख म्हणून देखील त्यांनी कार्य सांभाळलेले आहे. ते अत्यंत बाळासाहेबांचे विश्वासू आणि निकटवर्तीय होते. त्यांच्या जाण्याने आम्हाला पक्षाला भरपूर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि पक्षाची हानी झालेली आहे. अशा प्रकारे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगत त्यांना श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.